नमस्कार मंडळी, कधी विचार केलाय का की आपल्या कुटुंबाच्या आर्थिक सुरक्षेची किंमत चक्क एका पिझ्झापेक्षाही कमी असू शकते? हो, खरंय. आज आपण अशाच एका महत्त्वाच्या, पण खरं सांगायचं तर खूप दुर्लक्षित अशा एका कवचाबद्दल बोलणार आहोत आणि ते म्हणजे personal accident policy. अहो, हा फक्त एक विमा नाहीये, तर हे आपल्या उत्पन्नाचं आणि आपल्या कुटुंबाच्या भविष्याचं रक्षण करणारे एक भक्कम कवच आहे. चला तर मग याबद्दल सविस्तर जाणून घेऊया.
एक लाख अडुसष्ट हजार हा फक्त एक आकडा नाहीये. विचार करा, ही त्या लोकांची संख्या आहे जे गेल्या वर्षी भारतात रस्त्यांवरून आपल्या घरी परतलेच नाहीत. हा आकडा खरं तर आपल्याला खडबडून जागं करण्यासाठी आहे की अपघात हा आपल्या आयुष्यातला एक अनपेक्षित पण तितकाच खरा धोका आहे.
पण बघा, ही गोष्ट फक्त मृत्यूची नाही. त्या लोकांचं काय जे अपघातातून वाचतात पण त्यांचं आयुष्य कायमचं बदलून जातं? त्यांच्यावर आणि त्यांच्या कुटुंबावर जे आर्थिक संकट कोसळतं त्याचं काय? हो, ह्याच महत्त्वाच्या प्रश्नाचं उत्तर आज आपण शोधणार आहोत.
तर सगळ्यात पहिला आणि मोठा धक्का बसतो तो आर्थिक. जरा इमॅजिन करा, घरातली कमावती व्यक्ती अपघातामुळे काही महिने किंवा देव न करो पण कायमची कामावर जाऊ शकली नाही तर पगार थांबतो, पण घराचे हफ्ते, मुलांची फी, रोजचा किराणा हे खर्च थांबतात का? नाही, अजिबात नाहीत. आणि यालाच म्हणतात अनपेक्षित आर्थिक संकट.
आणि हे काही काल्पनिक नाहीये, ही वस्तुस्थिती आहे. बघा ना, या उदाहरणासारखं एका क्षणात सगळं काही बदलून जाऊ शकतं. आपण महिन्यांचं जे प्लॅनिंग केलेलं असतं, मुलांच्या भविष्यासाठी केलेली बचत, सगळं सगळं काही धोक्यात येऊ शकतं. पण या आर्थिक संकटावर एक जबरदस्त उपाय आहे. एक अशी सुरक्षा जाळी जी आपल्याला या संकटातून बाहेर काढू शकते आणि ती म्हणजे personal accident policy किंवा सोप्या भाषेत पी ए पॉलिसी. चला तर पाहूया ही पॉलिसी नक्की आहे तरी काय.
अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर ही पॉलिसी म्हणजे आपल्या पगाराची, आपल्या उत्पन्नाची एक प्रकारे गॅरंटी आहे. समजा अपघात झाला आणि उत्पन्न थांबलं तर ही पॉलिसी आपल्या कुटुंबाच्या मागे एका मजबूत ढालीसारखी उभी राहते. त्यांचं आयुष्य थांबू नये, त्यांच्या गरजा थांबू नयेत यासाठी.
ओके, मग प्रश्न हा आहे की ही पॉलिसी नक्की काम कशी करते, ती आपल्याला कोणते फायदे देते? चला, आता ह्या पॉलिसीच्या आत डोकावून पाहूया आणि तिचे मुख्य फायदे एक एक करून समजून घेऊया.
इथे बघा, या पॉलिसीचं संरक्षण एका मोठ्या छत्रीसारखं आहे. यात काय काय येतं? अपघाती मृत्यू, कायमचं अपंगत्व, मग ते पूर्ण असो किंवा आंशिक, तात्पुरतं अपंगत्व, उपचाराचा खर्च आणि इतकंच नाही तर मुलांच्या शिक्षणासाठी सुद्धा मदत, अशा अनेक गोष्टींचा यात समावेश होतो. पण थांबा, यातला एक सर्वात महत्त्वाचा आणि खरं तर सगळ्यात युनिक फायदा कोणता आहे ते आपण पुढे पाहूया.
आता बोलूया या पॉलिसीच्या सुपर पॉवरबद्दल आणि तो आहे टेम्पररी टोटल डिसेबिलिटी किंवा टी टी डीचा फायदा. जरा विचार करा, अपघातामुळे पगार थांबलाय पण दर आठवड्याला बँक खात्यात पैसे येत राहिले तर कसं वाटेल? हाच तो फायदा आहे. म्हणजे आपण काम करू शकत नसताना सुद्धा ही पॉलिसी आपल्याला आठवड्याला उत्पन्न देते, जेणेकरून आपलं घर चालू राहतं.
हे उदाहरण बघा, अगदी खरं उदाहरण आहे. पायाला फ्रॅक्चर झाल्यामुळे तीन महिने बेड रेस्ट. अशा वेळी दर आठवड्याला पाच हजार रुपये मिळाले. आता कदाचित ही रक्कम काही जणांना लहान वाटेल, पण विचार करा, जेव्हा आपलं उत्पन्न शून्य असतं ना, तेव्हा हाच पैसा घराचा खर्च, औषधपाणी आणि बाकीच्या गरजांसाठी खूप मोठा आधार बनतो. हाच हाच या पॉलिसीचा खरा आणि प्रॅक्टिकल फायदा आहे. आता दुर्दैवाने काही अपघात आयुष्यभरासाठी परिणाम सोडून जातात. अशावेळी ही पॉलिसी दोन प्रकारे मदत करते. एक म्हणजे पर्मनंट टोटल डिसेबिलिटी, म्हणजे दोन्ही हात, पाय किंवा डोळे गमावल्यास पॉलिसीच्या रकमेचे शंभर टक्के पैसे मिळतात. आणि दुसरं म्हणजे पर्मनंट पार्शल डिसेबिलिटी, जसं की एक बोट किंवा एक हात गमावल्यास दुखापतीच्या तीव्रतेनुसार विमा रकमेचा काही हिस्सा मिळतो. हे पैसे भविष्यातल्या आव्हानांना तोंड देण्यासाठी खूप मोठी मदत करतात. बरं, अनेकांना असं वाटतं की अपघात म्हणजे फक्त गाडीची टक्कर, पण तसं अजिबात नाहीये. या पॉलिसीची व्याप्ती खूप मोठी आहे. घरात पाय घसरून पडण्यापासून ते खेळताना काही लागण्यापर्यंत, भाजण्यापासून ते विजेचा शॉक लागण्यापर्यंत, इतकंच काय, अगदी प्राण्यांच्या हल्ल्यापर्यंत. म्हणजे बघा, आपल्या रोजच्या आयुष्यातल्या कितीतरी अनपेक्षित धोक्यांपासून ही पॉलिसी आपल्याला संरक्षण देते. आता इतके सगळे फायदे ऐकल्यावर नक्कीच वाटेल की ही पॉलिसी खूपच महाग असणार, बरोबर? पण थांबा, आता आपण याच्या सगळ्यात सगळ्यात आश्चर्यकारक भागाकडे वळतोय आणि तो म्हणजे याची किंमत. तयार रहा, कारण पुढचे आकडे ऐकून खरंच धक्का बसेल.
फक्त बघा हे आकडे. पंचवीस लाखांचं संरक्षण वर्षाला फक्त चारशे ते पाचशे रुपये आणि आणि एक कोटी रुपयांचं कवच वर्षाला फक्त नऊशे ते बाराशे रुपये. म्हणजे काय, दिवसाच्या एका चहापेक्षाही कमी खर्चात. म्हणूनच तर याला भारतातली सर्वात स्वस्त पण तितकीच महत्त्वाची विमा योजना म्हणतात. आहे की नाही अविश्वसनीय?
तर आता हे अगदी स्पष्ट झालंय, Personal Accident Policy हा फक्त एक कागद नाहीये, तो आपल्या फायनान्शियल प्लॅनिंगचा, आपल्या आर्थिक तयारीचा एक मजबूत आधारस्तंभ आहे. आपल्या कष्टाच्या कमाईला आणि आपल्या कुटुंबाच्या स्वप्नांना संरक्षण देणारा एक महत्त्वाचा कवच आहे. एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी, अपघात वेळ, जागा किंवा व्यक्ती बघून येत नाही. तो कोणासोबतही कधीही होऊ शकतो. हे आपल्या हातात नाही, पण त्याची तयारी करणं नक्कीच आपल्या हातात आहे. आपण अपघात थांबू शकत नाही, पण त्याच्यामुळे येणाऱ्या आर्थिक वादळापासून आपल्या कुटुंबाला नक्कीच वाचवू शकतो.
म्हणून शेवटी एकच गोष्ट लक्षात ठेवा, Personal Accident Policy हा खर्च नाही, ही आपल्या कुटुंबाच्या शांत झोपेसाठी आणि त्यांच्या सुरक्षित भविष्यासाठी केलेली एक अतिशय छोटी गुंतवणूक आहे. संकट दारावर ठोठावण्याची वाट पाहू नका. आजच, आत्ताच विचार करा आणि आपल्या उत्पन्नाला हे सुरक्षा कवच नक्की द्या.